रिअल इस्टेटमध्ये घर घेताना साठेखत आणि खरेदीखत या दोन शब्दांमध्ये होणारा गोंधळ खूपच कॉमन आहे. पण हा साधा गोंधळ नाहीये, ही एक अशीच चूक आहे जी आपल्या लाखो रुपयांच्या गुंतवणुकीला आणि मालमत्तेच्या हक्कालाही धोक्यात आणू शकते. चला, आज या दोन्ही कागदपत्रांमधला फरक अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया आणि आपली आयुष्यभराची कमाई सुरक्षित करूया. अनेकांच्या मनात हा प्रश्न येतोच. साठेखत झालं, पैसे दिले की वाटतं, चला आता मालमत्ता आपली झाली. पण खरंच तसं आहे का? या प्रश्नाचं उत्तर कायद्याच्या चष्म्यातून काय आहे तेच आपण आज पाहणार आहोत, जेणेकरून भविष्यात कोणताही कायदेशीर घोळ होणार नाही. चला, थेट मुद्द्यावरच येऊया. यावर आपल्या सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाने अगदी स्पष्ट निकाल दिलेला आहे. आणि तो काय म्हणतो की साठेखत हे मालकी हक्काचं अंतिम प्रमाणपत्र नाहीच. मालमत्तेची खरी कायदेशीर मालकी मिळवण्यासाठी नोंदणीकृत खरेदी खत म्हणजेच सेल डीड असणंच लागतं. हाच कायद्याचा अंतिम शब्द आहे.
मग नक्की काय फरक आहे या दोन कागदपत्रांमध्ये? तर एक आहे फक्त विक्रीचं वचन आणि दुसरा आहे मालकीचा पक्का पुरावा. आता आपण या दोन्हीचा अर्थ सोप्या शब्दांत समजून घेऊ, म्हणजे हा फरक कायमचा आपल्या लक्षात राहील.
हा फरक बघा किती सोपा आहे. डावीकडे आहे साठेखत, जे फक्त भविष्यातल्या विक्रीचे एक वचन आहे, एक करार आहे. आणि उजवीकडे आहे खरेदी खत, जे मालकीचा अंतिम फायनल ट्रान्सफर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साठेखत मालकी निर्माण करत नाही, तर खरेदी खत हाच मालकीचा कायदेशीर आणि बंधनकारक पुरावा मानला जातो.
तर साठेखत म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक प्रकारचं वचनपत्र आहे. यात विक्रेता आणि खरेदीदार यांच्यात भविष्यात होणाऱ्या व्यवहाराच्या सगळ्या अटी ठरलेल्या असतात. म्हणजे मालमत्तेची किंमत काय, पैसे कसे देणार, ताबा कधी मिळणार वगैरे वगैरे. पण लक्षात ठेवा, हे फक्त आणि फक्त एक वचन आहे, मालकी नाही. आणि हे मी माझ्या मनानं सांगत नाहीये, तर आपला कायदाच हे सांगतो. मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882चं कलम 54 स्पष्टपणे सांगतं की साठेखत केल्याने मालमत्तेवर कोणताही मालकी हक्क तयार होत नाही. म्हणजे साठेखत कितीही तपशीलवार असलं तरी त्याने मालकी मिळत नाही, हे पक्कं आहे.
मग मालकी मिळते तरी कशी? तर ती मिळते खरेदी खताने, म्हणजेच सेल डीडने. हे ते फायनल डॉक्युमेंट आहे जे योग्य स्टॅम्प ड्युटी भरून सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नोंदणीकृत होतं आणि त्यानंतरच मालमत्तेची मालकी कायदेशीररित्या विक्रेत्याकडून खरेदीदाराच्या नावावर जाते आणि फक्त यानंतरच आपण त्या मालमत्तेचे निर्विवाद आणि अधिकृत मालक बनता.
आता आपण या विषयातले काही कॉमन पण धोकादायक गैरसमज दूर करूया, कारण हेच गैरसमज आहेत जे पुढे जाऊन मोठ्या कायदेशीर त्रासाला कारण ठरतात.
हा तर सगळ्यात मोठा गैरसमज आहे. अनेकांना असं वाटतं की घराचा ताबा मिळाला, चाव्या हातात आल्या की आपण मालक झालो. पण कायद्याच्या नजरेत हे खरं आहे का? चला बघूया.
उत्तर अगदी स्पष्ट आणि एका वाक्यात आहे, ताबा असणं म्हणजे मालकी असणं नव्हे. कायद्याच्या दृष्टिकोनातून या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत आणि हाच फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
जरी साठेखतानुसार घराचा ताबा मिळाला असला तरी कायद्याने एक मर्यादित संरक्षण मिळतं. म्हणजे काय, तर विक्रेता आपल्याला विनाकारण घरातून बाहेर काढू शकत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, जोपर्यंत खरेदी खत नोंदणीकृत होत नाही तोपर्यंत मालमत्तेचा कायदेशीर मालक हा विक्रेताच असतो, आपण नाही.
दुसरा एक मोठा गैरसमज आहे स्टॅम्प ड्युटीबद्दलचा. आजकाल साठेखताच्या वेळेस पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरली जाते. मग अनेकांना वाटतं की आता तर सगळं झालं, आपण मालक झालो. पण हे अर्ध सत्य आहे.
हो, जरी आपण पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरलेली असली तरीही ते मालकी हक्कासाठी पुरेसं नाही. मालकीचं कायदेशीर हस्तांतरण होण्यासाठी नोंदणीकृत खरेदी खत करणं हा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. तो वगळून अजिबात चालणार नाही.
आणि हे फक्त साठेखतालाच लागू होत नाही. कोणताही नोंदणी न केलेला करार, मग तो MOU असो किंवा साध्या कागदावर केलेला करार, मालकी हक्क देत नाही. कारण कोर्ट कागदाला काय नाव दिलंय हे बघत नाही, तर त्यातील कायदेशीर अटी आणि नियमांवरूनच निर्णय घेतं.
चला, आता या सगळ्यावर उपाय काय आहे ते पाहूया. आपली मालकी पूर्णपणे सुरक्षित करण्यासाठी नक्की कोणती प्रक्रिया पूर्ण करावी लागते हे आता समजून घेऊ.
जर आपण एखादं अपार्टमेंट घेत असाल तर बिल्डर आपल्यासोबत अपार्टमेंट डीड करतो, जे एक प्रकारचं खरेदी खतच आहे. या उलट जर आपली इमारत सोसायटी असेल तर संपूर्ण जमीन आणि इमारतीची मालकी कन्व्हेन्स डीडद्वारे सोसायटीच्या नावावर होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि समजा बिल्डर हे करायला टाळाटाळ करत असेल तर सर्व सदस्य मिळून निबंधकामार्फत डीम्ड कन्व्हेन्स मिळवू शकतात आणि मालकी हक्क प्राप्त करू शकतात.
या संपूर्ण चर्चेच्या शेवटी एक सर्वात महत्त्वाचा नियम लक्षात ठेवूया, जो आपल्या गुंतवणुकीला नेहमी सुरक्षित ठेवेल. घर खरेदी करणं हे आपल्यापैकी बहुतेकांसाठी आयुष्यातली सगळ्यात मोठी आर्थिक गुंतवणूक असते. ह्यात फक्त आपले पैसेच नाही, तर आपल्या भावना, स्वप्न आणि भविष्यही गुंतलेलं असतं. त्यामुळे ह्यात कोणतीही चूक करणं आपल्याला परवडणारं नसतं.
म्हणून शेवटी स्वतःला एकच प्रश्न विचारायला हवा, आपली ही सर्वात मोठी गुंतवणूक कायदेशीरदृष्ट्या पूर्णपणे सुरक्षित आहे का? कोणीतरी काहीतरी सांगितलं किंवा इतरांनी असं केलं यावर अवलंबून राहू नका. कोणताही कागद सही करण्यापूर्वी एका चांगल्या कायदेशीर तज्ज्ञाचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कायदेशीर सल्ला हा भविष्यातल्या त्रासापेक्षा नेहमीच स्वस्त असतो. आपली गुंतवणूक सुरक्षित ठेवा.